नमस्कार सगळ्यांना. आज आमची पेरणी चालू आहे. दहा पंधरा दिवस झाले ट्रॅक्टर आज येतो उद्या येतो काही नाही हा. आज त्याला मुहूर्त आला ट्रॅक्टरला पण. आज आलोय आम्ही पेरायला. आता इकडलं पेरून घेतलं, इकडं पण पेरून घेतलंय. मकाच पेरली सगळी यावेळेस सगळीकडंच. मका काय बाजरी काय केली नाही आम्ही. मग इकडं अजून चालू आहे पेरायचं. ट्रॅक्टरच्या मागं जावं लागतंय सारखं. जरा बी पण वर राहते, तर वल असल्यामुळं वली तर वलच आहे जरा जास्तच, त्यामुळं वली ट्रॅक्टर पण नीट हे होई नाही, लाग नाही, बी वरच राहते. लय पाऊस सारखा चिरचिर चिरचिर चालूच आहे, त्याच्यामुळं पेरायला पण मुहूर्त लागेना. आणि मधी जरा सुटणूक दिलती ट्रॅक्टर ह्यानं पावसानं, त्यावेळेस आमच्या इथं ट्रॅक्टर काही येऊ शकला नाही, कारण वाटच नव्हती, वाट होती तिथं चिखल होता, तिथलं काय ट्रॅक्टर येत नव्हता. म्हणून आमचंच पेरायचं राहिलंय आणि इकडलं पण राहिलंय काय पेरायचं शेजार तुमच्या. आणि खालचं सगळ्यांनी घेतलंय पेरून, तिकडं तिकडून यायला वाटच नाही, तिकडूनच यावं लागतंय वरनं. मला ह्याने बोलवायला लागले कशाला काय वाऱ्यानं ऐकू बी येईना काय कळत. ट्रॅक्टर एकीकडं तर हे वार एकीकडं, वाऱ्यानं काय ऐकायचं, लय वार सुटलंय, माणूस उडून जाय आणि वार सुटले वार. काय व हा काय तुम्ही हळी मारताय काय वय ऐकायच ना वाऱ्यानं मला तर.
आता
हा वारं लय लागतंय, वाऱ्यानं ऐकायच ना मला.
उलटा का धर बाबा सवज धर की.
असं वे हात दुखतोय माझा.
हात सगळ्याच दुखतात, तुझी एकटेच दुखतात, सगळ्याच दुख
होय एवढं राहिले टाकून घ्या त्यात, तेवढ्या होत आहे.
कशाला त्यात त्यातच काढायला.
होय बी पुरलं
पिशवी दोन उरले त्यात माझ्याकडे दिले.
ती सगळ्या ॲडव्हान्टच ॲडव्हान्टच की सगळे ॲडव्हान्टच पेरल्या. तिकडल्या बी राहणार ॲडव्हान्टच पेरली. वर वर ट्रॅक्टर येतो म्हणलाय, ती नाही लावून चालत आहे ना.
वर रुट रोज आता घेतो म्हणलं.
बर रोटर नाही आणला.
ही साईडची ह्यांची ह्यांनी काय तर पेरले वाटतं, बाजरी पेरली असं है ना.
लय मोबाईल फिरवू नको तसं ते तर एका जागी
चला मला मी नेऊ का तिकडं ती मग?
थांब की जरा, हे मटर काढून तुला हिडू त्या आतमध्ये हिडू सगळं राहिली मका काढायला ते.
होय.
बांध पटा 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 आता गटूळ गुंड गुंडून जायचं आपल्याला आता सोडून आता सगळं.
कुठं कुठं घरी जायचंय का सोडून सगळं म्हणताय?
हा घरी जेवायला अगं भुका लागल्यात लय.
होय होय, आता पेरून झालंय म्हणल्या भुका लागणारच.
हा
आता पाच मिनिटं सुद्धा दम निघणार नाही
नाही अगं
का तर आता पेरून झालंय.
झाले का आता आडवांट पिरून टाकलं, मोकळा झाला आता. बघू आता आडवांट काय रिझल्ट मारते ते,
हा बघूया तरी.
आहे का नाही?
औषध टाकायचं मका काढले ट्रॅक्टर मधनं हातानं हात तोंडाला लावून चालत नाही.
हा नो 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 त्याला गंध असते.
मरली बिरली
हा
मी मरली बिरली माझी
हा ह्या जगात कोण कोणाची वाट बघत नाही.
तेच की मग तुम्हाला बायको नको.
नाही नाही तसं काय नसतं.
होय फिरावं इथंच मी परत माघारी यायचे गवत काढायला.
होय खुरपं टाक टाकलं का त्यात?
खुरप टाकलं इळकं ठेवलंय मला गवत काढाय परत माघारी यायचं.
होय
आता काढलं असतं पण तुम्ही जेवायचं आहे अजून. मागं ठेवते मग
हम्म ठीक आहे.
तिथनं कोण न्यायचं नाही ना.
कळे काय मागणं काय दिसते का? कसं कसं आहे तुला, कसं कसं काय वाटतंय काय कळ नाही
हाय हाय पोटापुरती हाय कळी ही इथं हाय.
आहे ना?
ह्याच बागाला जरा कमी आहे, बारक्या बागाला.
होय
हा मोठ्या बागाला हाय भरपूर.
है ना?
सेटिंग झालंय, कळी मागणं आली अजून, काय कळी फुलात आहे अजून, मापात आहे. बारक्या बागाच काय मोठ्या बागाच काय टेन्शन नाही, बारक्या बागाच टेन्शन आहे. बारकी बाग काय सेटिंग बी होई नाही आणि कळी पण नाही भरपूर त्याला बारक्या बागाला.
बरं आता मला आबाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे.
होय आहो, तुम्ही दवाखान्यात घेऊन जावा, मी ती गवत जरा मसरासनी शरडासनी काढून
ही हिथलं गावात महत्वाचं काढ, ही परत काटा गावात परत ना बस देखील देणार ना कुत्र्याचं.
काट गवत नाही ती कुत्र्याचं गवत आहे. तुम्ही
हिथलं ही काढायतलं ही हिथं झालेलं दिसतंय तेवढं.
काढते काढते तिकडून मोकळं केलं, इथलंच राहिलंय व इथलंच काढते आता.
कापून न्यायचंय त्याला खुरपत बसायचं आपल्याला.
काय ह्याचा शेंड मारते, काय करते शेंड मारते ह्याचा
हा शेंडा एकटीला मारणं होईल का मला? माणूस जरा बोलायला
का? मोबाईल मोबाईल घरी घरी ठेवला ना याला तू एकटीला काय ना दोघीला होणार तुझं.
बोलायला लागतं माणूस, एकटीला करमतंय मग.
बाय एक घे.
बायक येऊ उद्या बाई परवा दिवशी लावायला.
आ.
बघा ही सेटिंग बघा कसं आहे सेटिंग, नजर लागायसारखं न सेटिंग आहे का ना?
अं.
पहिलं सेटिंग मोठं होतं आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्या वरच्या शेंड्या एवढे आठ सेटिंग आहे. मग पूर्ण झाडावर म्हणलं तर आता सध्याला तीस वीस तीस सेटिंग आहेत. मागणं कळी अजून भरपूर निघली आहे. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.